नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला कापसातलं तणनाशक बघायचे. पहिला व्हिडिओ टाकलता आपण, तर कापसाला आपलं अंडीनाशक कापसाच्या अगोदर कोणती फवारणी करावी ह्याच्यावर आपण व्हिडिओ बनवता. आपल्याला पॅन्डी गँडी नावाचं एक दिवस अगोदर किंवा चोवीस तासामध्ये आपल्याला त्याची फवारणी करायची, त्याला अंडीनाशक असे म्हणतात. आज आपल्याला कापूस उगवल्यानंतर उग उगवत्या पश्चाताप त्यावेळेस कोणती फवारणी करायची हे आपल्याला बघायचे. डोझोमॅक्स हे आपल्याला धानुका कंपनीचं औषध आहे. धानुका कंपनीचं डोझोमॅक्स, त्याचं आपल्याला काय काम आहे, कुण्या वेळेस मारायचे हे आपण बघूया. डोझोमॅक्स आहे पॅथ्रिन बोर सोडियम सहा टक्के आणि क्युनॉलफॉक्स इथलिन चार टक्के हे आपल्याला त्याच्यामध्ये कंटेन आहे. जर डोझोमॅक्स आहे तसंच धा आपल्याला हिटवीट देखील गोदरेज कंपनीचं हिटवीट देखील आपल्याला बाजारात उपलब्ध आहे. पण दोन्हीमध्ये सेम कंटेन आहेत, पण रेटमध्ये फरक आहे. तुम्हाला जे योग्य वाटेल त्या कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. तसं तर डोझोमॅक्स घेतल्यानंतर त्याचा रेट कमी आहे आणि सर्वात पहिल्यांदा सुरू म्हणजे कापसातलं तणनाशक कोणत्या कंपनीनं काढलं म्हणलं तर गोदरेज कंपनीनं काढले. ह्याचे रिझल्ट तर चांगले आहेत, पण ह्याचा जर कोणी अनुभव घेतला असेल किंवा शेजारच्या शेतकऱ्याने तर ह्याच्यावर तुम्ही डोझोमॅक्स धानुका कंपनीच घेऊ शकता. कंपनी चांगली आहे, मल्टीनॅशनल कंपनी आहे, काही विषय नाही, पण तुम्हाला आवडलं तर घ्या. याचा फायदा बघू आपण. डोझोमॅक्स लांब लांब जाड गोल पानं जे आहेत त्याचं नियंत्रण करण्यासाठी आहे. पण कापूस दोन ते चार पानावरचा कापूस असल्यानंतर त्याची फवारणी करायची आहे. कपाशीला हानिकारक काहीच होणार नाही. जर थोडासा दबल्यासारखा दिसेल तुम्हाला एक दहा पंधरा दिवस, पण त्याचा पुन्हा हे होतो, ग्रोथ होती. आणि उलटं कापसाला जर थोडंसं दाबल्यासारखं दिसलं तर फट त्याचं खोड जे आहे ते थो देखील थोडंसं मजबूत होण्याची शक्यता आहे आणि फवारणी केल्यानंतर चांगलंच आहे. त्यानंतर एकरी ह्याचा डोस जर विचार केला डोझोमॅक्सचा तर साडेचारशे एम एल प्रति एकर यासाठी वापरला जातो. दोन पा दोन पानं असताना त्याची फवारणी करायची आहे. तुम्हाला कोणतं तणनाशक योग्य वाटतं आहे त्याच्यामध्ये तुम्ही ही करू शकता. आपण टाटा कंपनीचं पँड्या गँडी नावाचं आपण औषध बघितलं. जर पँड्या गँडी जर नावाचं औषध जर तुम्ही फवारलं नसताल तर डोझोमॅक्सची फवारणीची तुमच्यावर वेळ येते. जर पँडीगँडी जर फवारला नस फवारला असताल तर डोझोमॅक्सची फवारण्याची आवश्यकता येत नाही. तुम्हाला जर कोणत्यावर जर विश्वास येत असेल ते फवारणी तुम्ही करू शकता. माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.